श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा या चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. सोमवार हा भगवान शिवाला समर्पित आहे. या दिवशी शिवलिंगावर जल, दूध इत्यादी अर्पण करण्याचे विशेष महत्त्व आहे. असे सांगण्यात आले आहे की भगवान शंकरांचा आशीर्वाद घेण्यासाठी अनेक गोष्टी शिवलिंगाला अर्पण केल्या जातात. पूर्ण भक्तिभावाने जल अर्पण केल्यावरच भगवान शिव प्रसन्न होतात. परंतु शिवलिंगाला वेगवेगळ्या वस्तू अर्पण केल्याने व्यक्तीला वेगवेगळे लाभ मिळतात. काही वस्तू अर्पण केल्याने आरोग्य मिळते, तर काही वस्तू अर्पण केल्याने समृद्धीचे आशीर्वाद प्राप्त होतात. चला तर मग जाणून घेऊया कोणत्या वस्तू अर्पण करण्याचे काय फायदे आहेत. तर सर्वात पहिली वस्तू आहे ती म्हणजे दूध. शिवलिंगावर दूध अर्पण केल्याने आरोग्य लाभते. त्याचबरोबर तीळ अर्पण केल्याने आजारांपासूनही आराम मिळतो. पुढची दुसरी वस्तू आहे ते म्हणजे तूप. शिवलिंगावर गाईचे तूप अर्पण केल्याने वैभव प्राप्त होते. त्याचबरोबर शिवलिंगाला दही अर्पण केल्यास जीवनामध्ये आनंद येतो. त्यानंतर पुढची जी गोष्ट आहे ती म्हणजे अत्तर. शिवलिंगावर अत्तर अर्पण केल्याने धर्मप्राप्ती होते. शिवलिंगावर सुगंधित तेल अर्पण केल्याने मनुष्याला धन आणि भौतिक सुख प्राप्त होते. पुढची जी वस्तू आहे ती म्हणजे केशर. तर शिवलिंगावर केशर अर्पण केल्याने आपल्या वैवाहिक जीवनामध्ये आनंद मिळतो. शिवलिंगावर चंदन अर्पण केल्याने त्या व्यक्तीचा आदर वाढतो. पाचवी गोष्ट आहे भांग आणि बेलपत्र म्हणजेच बेलाचे पान. शिवलिंगावर भांग अर्पण केल्याने वाईटांपासून मुक्ती मिळते आणि बेलपत्र अर्पण केल्याने व्यक्तीच्या जीवनातील सर्व संकटे दूर होतात. पुढची गोष्ट आहे आवळ्याचा रस. दीर्घायुष्याचे वरदान देते. शिवलिंगावर मध अर्पण केल्याने सौंदर्य आणि लोकप्रियता प्राप्त होते. पुढची गोष्ट आहे गहू आणि धोत्र्याचे फूल. शिवलिंगावर गहू आणि धोत्रा अर्पण केल्याने संतती सुख प्राप्त होते. पुढची गोष्ट आहे साखर. माणसाला ऐश्वर आणि समृद्धी मिळते. तर उसाच्या मुरड्या आणि तांदूळ अर्पण केल्याने माणसांच्या जीवनात समृद्धी येते. तर हे होते काहीसे उपाय जे तुम्ही या श्रावणामध्ये नक्की करा. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि सर्व स्वामी भक्तांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.